Audio Jungle. Audio Jungle.
Nimni येथील ज्येष्ठ नागरिक स्वर्गीय लक्ष्मण बाजीराव पाटील तात्या व स्वर्गीय संभाजी बाजीराव पाटील भाऊ, स्वर्गीय शहाजी बाजीराव पाटील आप्पा यांच्या स्मरणार्थ डॉक्टर सुधाकर संभाजी पाटील व डॉक्टर सरला पाटील यांच्यामार्फत सुमारे ऐंशी गरीब व गरजू व्यक्तींना आरोग्यासंबंधित वेगवेगळे साहित्य वाटप करण्यात आले. स्वागत माजी उपसरपंच आर डी पाटील तर प्रास्ताविक सुधीर पाटील यांनी केले. स्वर्गीय लक्ष्मण तात्या व संभाजी भाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. डॉक्टर सुधाकर व सरला पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. विविध आजारांच्या उपचार पद्धतींबाबत मार्गदर्शन केले. लहान वयातच वडिलांचे छत्र हरवल्यानंतर चुलत्यांनी पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळ केला. त्यांची कृतज्ञता व्यक्त करणे ही माझी जबाबदारी आहे, असे डॉक्टर सुधाकर यांनी सांगितले. कुमारी अवनी पाटील हिने आजोबांच्या प्रती अत्यंत भावूक होऊन भावना व्यक्त केल्या. डॉक्टर सुधाकर यांच्या मातोश्री माई व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते साहित्याचे वाटप करण्यात आले. पाटील कुटुंबियांचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. लक्ष्मी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या लकी ड्रॉ पद्धतीने काढलेल्या विजेत्या महिलांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील, उपसरपंच राजेंद्र घोडके, नामदेव जमदाडे, आप्पासाहेब पाटील, सुधीर पाटील, नवनाथ लक्ष्मण पाटील, उदय पाटील, पोलीस पाटील, सतीश पाटील, आशाताई वर्कर्स, सुरेखा देवकुळे, आशा राणी सावंत, संगीता केरीपाले, अनिल शेळके, विजय पाटील, दीपक पाटील, रामदास पवार, सर्जेराव पाटील, सतीश पाटील, सूरज पाटील, अरविंद मस्के, दीपक शिंदे, लक्ष्मण देवकुळे, संतोष राजमाने, श्याम बुधावले, जगन्नाथ पाटील, किरण देवकुळे, अनिल देवकुळे, तुकाराम पाटील, लक्ष्मण आडके, पतंगराव पाटील, गजानन पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. आभार ॲडव्होकेट कुमारी अनुजा शेळके यांनी मानले.
मी त्यांना कधीच पाहिली नाही, पण तरीही त्यांची आठवण मला खूप येते. आई बाबा आणि घरातले सगळे त्यांची गोष्टी सांगतात. ते खूप प्रेमळ होते. सगळ्यां सगळ्यांना मदत करायचे आणि नेहमी हसत असायचे. मा माझं खूप मन होतं की मी त्यांच्या.
आज रविवारचा दिवस आहे आणि रविवारच्या दिवशी सगळं काम सोडून इथे यायचं दोन तीन तास म्हणजे काय असतं ते आम्हाला पण माहिती आहे की एकच दिवस रविवारची सुट्टी असते. तरी आमच्या एका रिक्वेस्टवर आमच्या विनंतीला मान देऊन एवढी सगळीजण इथं आली आणि तुमचा वेळ आम्हाला दिला. आम्हाला म्हणजे आमचं जे काय उपक्रम आहे त्याच्यात तुम्ही सगळ्यांनी सहकार्य दिलं, त्याबद्दल आमच्या सर्व पाटील परिवारातर्फे मी सगळ्यांचे आभार मानते. आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून किंवा समाजाच्या सेवेसाठी म्हणून आम्ही हे उपक्रम करतो.
Audio Jungle.